मोखाड्यात आयशर ट्रकचा भीषण अपघात, मजुरीसाठी गेलेल्या एकाचा मृत्यू, चाळीसहून अधिक जखमी. मोखाडा त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील तोरंगण घाटात एक आयशर ट्रकचा मोठा अपघात झाला असून यामध्ये प्रवासी असलेल्या सुभाष दिवे अठ्ठावीस मु हाडे जव्हार याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चाळीसहून अधिक प्रवासी मजूर जखमी झाल्याचे चित्र आहे. गंभीर जखमींना उपचारासाठी त्र्यंबकेश्वर आणि नाशिक जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे, तर काही जखमींवर मोखाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील काहींची स्थिती नाजूक असल्याचे सांगण्यात येत आहे, तर काहींना मोठ्या प्रमाणावर मुकामार लागल्याचे दिसून येत आहे. यातील सर्वच जखमींची नावे अद्याप कळली नसली तरी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात मात्र एकच गर्दी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. याबाबत आमचे निवासी संपादक मकरंद बात्रे यांना प्राथमिक स्वरूपात मिळालेल्या माहितीनुसार मोखाडा तालुक्यातील अनेक मजूर रोजगाराच्या शोधात नाशिक या ठिकाणी कामासाठी जातात. हे मजूर रोजंदारीच्या शोधात जात असल्याने कमी पैशांमध्ये प्रवास व्हावा यासाठी मालवाहतूक करणाऱ्या अनेक वाहनांचा आधार घेत असतात. अशावेळी सहा ते सातच्या आसपास नाशिकवरून मोखाड्याकडे येणाऱ्या एका आयसर ट्रकमध्ये तब्बल पन्नासहून अधिक मजूर बसले होते. यानंतर तोरंगण घाटात या ट्रकचा ब्रेक फेलच झाल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना रात्री आठ वाजता घडल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात याबाबत कळविण्यात आल्यानंतर रुग्णवाहिकेद्वारे या सर्व जखमींना मोखाडा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चाळीसहून अधिक जखमींवर उपचार सुरू आहेत. यातील ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्यांना नाशिक रुग्णालयात देखील हलविण्यात आले आहे. मोखाडा तालुक्यात सध्या स्थलांतराचे प्रमाण मोठे असताना आता दररोजचे स्थलांतर सुद्धा वाढले आहे. यासाठी मोखाड्यातील अनेक मजूर मोखाडा त्र्यंबक रस्त्यावरील अनेक फाट्यावर येऊन उभे राहतात. कमी भाड्यामध्ये गाड्या मिळाव्यात म्हणून मालवाहतूक वाहनांमध्ये प्रवास करतात आणि येताना सुद्धा मजुरी मिळाल्यानंतर अशाच वाहनांचा ते दर दिवशी आधार घेत असतात. त्यातूनच आज अशाच एका वाहनात प्रवास करत असताना हा मोठा अपघात झाला आहे. यामुळे एकीकडे स्थानिक पातळीवर रोजगार नाही, दुसरीकडे रोजगारासाठी आपला जीव दररोज धोक्यात घालावा लागत असल्याचे विदारक चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे.